मी Achyut Godbole. मी चार विषयांवरती बोलणार आहे करोना व्हायरसच्या संदर्भात. आपल्याला वाटेल की करोना व्हायरसच्या संदर्भात इतके व्हिडिओज आहेत आणि इतके लोक बोलतायत, तर मी वेगळं काय बोलणार, पण याच्यात काहीतरी वेगळेपण आहे. चार ते मुद्दे असेल. एक म्हणजे टेस्टिंगच्या संदर्भातला आहे, दुसरा आपल्या हेल्थ केअरच्या म्हणजे आरोग्य व्यवस्थेच्या विषयी आहे, तिसरा आपला मानसिक आरोग्याच्या विषयी आहे आणि चौथा आपला अर्थव्यवस्थेच्या विषयी. माझ्या या सगळ्यांशी माझा या ना त्या तऱ्हेने संबंध आलेला आहे माझ्या भाषणात, लिखाणात वगैरे. आणि करोना व्हायरसच्या दृष्टीने मला असं वाटलं की हे मुद्दे खूप महत्वाचे आहेत. पहिली गोष्ट टेस्टिंग. टेस्टिंग मध्ये एक महत्वाचा मुद्दा आपण मला वाटतं विसरतोय, तो म्हणजे असा की दोन तऱ्हेचं टेस्टिंग असतं. एक म्हणजे त्याला PCR आपल्याला माहित असेलच की ते घशातनं स्वॅब घेतात आणि त्यानंतर मग टेस्ट करतात की आपल्याला तो विषाणू हे झालेला आहे की नाही. आणि दुसरी जी टेस्ट आहे त्यात अँटीबॉडीज तयार झाल्यात की नाही शरीरात, ते आपण बघत असतो. कारण आपल्या शरीरात विषाणू असेल तर आपलं शरीर ताबडतोब अँटीबॉडीज तयार करतं आणि बाहेर काही लक्षणं दिसत नसतात. त्यामुळे शक्यतोवर ही टेस्ट कशाला करायची असं लोक म्हणतात आणि ती टेस्ट बायपास करतात. आतापर्यंत आपण फक्त एअरपोर्टवरनं जे परदेशातनं आले किंवा जे त्यांच्या संपर्कात आले अशांचीच टेस्ट करत होतो आणि मला वाटतं ते अतिशय अपुरी होती. आता सगळे जगातले अनेक तज्ज्ञ मानतायत. परवाच मी डेव्हिड हो यांचा इंटरव्ह्यू ऐकत होतो, लक्ष्मीनारायण यांचा ऐकत होतो, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या यांनी पण सांगितलेलं की टेस्ट, टेस्ट आणि टेस्ट, म्हणजे टेस्ट खूप केलं पाहिजे. तर मला वाटतं प्रत्येकाला की पकडून आपल्याला टेस्ट करणं शक्य नाही, कारण 130 बिलियन आपली लोकसंख्या. पण ज्यांना लक्षणं आहेत, म्हणजे सर्दीत आज लक्षणं जर का असतील, सर्दी ताप असेल तर आपण त्यांना विचारत नाही, त्यांना विचारतो की तुम्ही परदेशातून आलात का, का त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात का, आणि नसेल तर तुम्ही टेस्ट करत नाही आहात. आता या सगळ्यांची टेस्ट करण्याची गरज आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे वेगवेगळ्या पॉप्युलेशनमध्ये ह्या दुसऱ्या तऱ्हेची टेस्ट करून आपल्याला फेज 3 मध्ये आपण ऑलरेडी गेलेलो आहोत की नाही हे बघण्याची गरज आहे. जे साऊथ कोरियाने केलं, जे सिंगापूरने केलं, जे चायनाने केलं, आणि मला असं वाटतं तसं जर का केलं असतं तर आपल्याला तेव्हापासूनच नुसतं लॉकडाऊन आपण लवकर केलं असतं असं नाही, तर त्यातल्या कित्येक बाधितांना आपण क्वारंटाईन करून वेगळं राहण्याची आपण सोय करू शकलो असतो आणि त्याची वाढ आपण थोपवू शकलो असतो असं मला वाटतं. पण तरी सुद्धा अजूनही फार गेलेलं नाहीये. काल जो मोदींनी जे काही आवाहन केलं होतं ते चांगलंच होतं, त्याला प्रतिसाद पण चांगला मिळाला. मला त्याच्याविषयी अतिशय कौतुकच करावं असं वाटतं, ते नक्कीच चांगली गोष्ट होती. पण त्यामध्ये प्रायव्हेट लॅबोरेटरीजना आपण टेस्ट करायला परवानगी दिली पाहिजे अशी जी ओरड अनेक दिवस चाललेली होती त्याला हे प्रचंड आपण विलंब लावलेला आहे. तो का विलंब लावलाय मला काही माहित नाही. आणि तो विलंब लावल्यानंतर सुद्धा काही ठराविकच प्रायव्हेट लॅब्सना त्यांनी परवानगी दिलेली आहे आणि त्याची किंमत मात्र त्यांनी सांगितलं की 4,500च्या पेक्षा जास्त.
Sample complete. Ready to continue?